या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या राज्यसभेचे, भारताच्या संसदीय मंडळातली जी राज्यसभा आहे त्याचे सदस्य आणि आपल्या राज्याचे माजी कृषी मंत्री आदरणीय डॉक्टर मुंडे साहेब, माझे मित्र आणि विद्यार्थी जीवनापासून आम्ही पॅनलमध्ये एकत्र काम करत आलो, भारतीय जनता पार्टीतही अनेक वर्ष काम केलं, असे आमचे गोटूभाऊ सोमवंशी, आता पहिलं नाव माझ्या लक्षात येते, कृष्णाभाऊ आणि उपस्थित सर्व मंचावरील पदाधिकारी, उपस्थित शिक्षक वृंद आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे, असे एका अर्थाने कदाचित डोळ्याच्या बाबतीमध्ये आपण दिव्यांग असू, पण असं म्हटलं जाते की ज्यांना डोळ्याने नीट दिसत नाही त्यांचा एक ज्याला म्हणतात की सहावा एक पैलू, आपले संत गुलाबराव महाराज सुद्धा त्याला प्रज्ञाचक्षू म्हटलेलं आहे. असं तुम्हाला कदाचित आमच्यासारखं पूर्ण दिसत नसेल किंवा काही थोड्याशा अस्पष्ट अशा आकृती तुम्हाला दिसत असतील, पण देवाने तुम्हाला एक वेगळा गिफ्टेड ज्याला म्हणतो म्हणून पाठवलेला आहे की तुम्हाला आमच्यापेक्षा एक वेगळा काहीतरी भाव तुमच्यामध्ये नेहमी जागृत असतो, त्यातून तुम्हाला काही चांगलं स्पष्ट दिसत असतं जे आम्हालाही डोळस लोकांना दिसत नाही. अशा आमच्या सगळ्या लहान या बंधू भगिनींसाठी हा जो कार्यक्रम धम्मराजने आयोजित केला. धम्मराजबद्दल मला सांगा वाटेल की माझ्या कॉलेजमध्ये तो बी एस सीला आला तेव्हापासून तो चळवळीच्या मानसिकतेचा आहे, त्याला समाजासाठी काही करायचं आहे आणि म्हणून त्यांनी जो काही कोर्स निवडला बी एस सीला, त्यानंतर तो माझ्या संपर्कात आला आणि त्यांनी नेहमी नेहमीच गरिबांसाठी, ज्यांच्याकडे अभाव आहे, ज्यांच्याकडे काही कमतरता आहे, अशा लोकांसाठी काही करण्याची त्याची नेहमी धडपड झाली आहे, राहिली आहे. अशाच धडपडीतला हा कार्यक्रम आहे असं मी मानतो. आणि धम्मराज जसा नेतृत्व गुण ज्याला म्हणतात की ज्याच्यामध्ये उपजत असतात असा तो कार्यकर्ता आहे, व्यक्ती आहे. त्यामुळे आजचा हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम माननीय डॉक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली होत आहे. आपल्या सर्वांना फार कमी माहीत असेल, पण डॉक्टर साहेब सुद्धा अशा होतकरू मुलांना आपल्या भागातल्या पुढे नेण्यासाठी म्हणून खूप प्रयत्न करत असतात. आता त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या इथे पशुवैद्यकीय शिक्षण मिळत नव्हतं आपल्या विदर्भामध्ये, आपल्या पर्टिक्युलरली आपल्या पश्चिम विदर्भामध्ये. हे जे पशुवैद्यकीय शिक्षण ज्याच्यामध्ये गायी आल्या, म्हशी आल्या, मत्स्यविद्या आली, या सगळ्या बाबतीतलं प्रशिक्षण आपल्याकडे नव्हतं. त्यामुळे एक विजनरी नेता म्हणून, अतिशय दूरदृष्टीचा नेता म्हणून डॉक्टरांना सगळेच लोक, आपले मुख्यमंत्री तर त्यांचे एकदम चाहते आहेत आपले देवेंद्रजी, अशा माणसाने खूप दूरचा विचार करून आग्रहपूर्वक मोर्शीला ज्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण गेलो होतो, हे मत्स्य विज्ञान विज्ञान विद्यापीठाशी संलग्नित असलेलं एक पशुवैद्यकीय महाविद्यालय या अकॅडमिक सेशन पासून सुरू झालं. त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते डॉक्टरांना जाते, डॉक्टर बोंडे साहेब. त्यामुळे आपल्या भागातल्या युवकांना रोजगार मिळणे असो, आपल्या भागातल्या युवकांसाठी स्किल डेव्हलपमेंट असो, आपल्या भागातल्या युवकांमध्ये ज्या ज्या काही कमतरता आहे त्या कमतरता दूर करण्यासाठी म्हणून कुणी सांगावं लागत नाही, ते स्वतः उच्च विद्याविभूषित M B B S, M D, M S झाले डॉक्टर आहेत. त्यामुळे तोही एक त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये तो एक प्रोफेशनलिझम आणि तो सगळी व्यावसायिक ज्याला गुणवत्ता भरलेली आहे. त्यामुळे आजूबाजूला जे चाललेलं आहे त्याचा फायदा आपल्या भागाला कसा होईल, आणि म्हणून आज माझ्यासमोर बसलेल्या छोट्या सगळ्या लहानग्या मित्रांना, मैत्रिणींना माझं एक सांगणं आहे, बहुधा तुम्ही ते सगळं शिकवत असाल, पण हेलन किलर नावाची जी दिव्यांग अशी तिला ती जन्मांध होती, जन्मापासूनच तिला काही दिसत नव्हतं, अशा हेलन किलरच्या बद्दल या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण सांगितलं पाहिजे. बहुधा तुम्ही ते शिकवत असाल, नसेल तर हेलन किलरवरचा सिनेमा, हेलन किलरवरचं एखादं तिचं आत्मचरित्राचं पुस्तक की तिने असलेल्या मर्यादा ओलांडून, मर्यादा होत्या, दिसत नव्हतं, जन्मा जन्मापासून दिव्यांग होतं, डोळ्यांनी दिसत नव्हतं, अशाही परिस्थितीत तिने ज्या पद्धतीने, आणि मग तिच्यावर आधारित तो एक बर्फी नावाचा सिनेमा आलेला आहे, तुम्ही पाहून घ्याल, तो हिंदीमध्ये पण आला. तर मला आपल्याला हे सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही लहान आहात पण स्वतःला कमजोर समजू नका, स्वतःला मर्यादित समजू नका. तुमच्या क्षमता जितक्या तुम्हाला ताणता येतील तेवढं वातावरण आज आज पहिलं मोदीजीचं आणि देवेंद्रजीचं सरकार आहे की ज्यांनी वेगळं असं दिव्यांग मंत्रालय उभं केलं. या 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 मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्यासाठी जे जे म्हणून फक्त ब्रेल लिपी नाही, ब्रेल लिपीचा जमाना आता मागे पडला, याच्या पलीकडे आपण गेलेलो आहोत. त्यामुळे माझी शिक्षकांना विनंती आहे की विद्यार्थ्यांना जे माहीत नाहीये ते माहीत करून द्या. पहिलं जर का काही काम करायचं असेल तर प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांचं चरित्र त्यांना सांगा, हेलन किलरचं चरित्र त्यांना सांगा. चरित्रामधून प्रेरणा मिळते आणि प्रेरणेमधून माणूस हिमालयाची असलेली उंची सुद्धा, माउंट एव्हरेस्ट सुद्धा त्याला कमी पडेल इतके उत्तुंग स्वप्न तो पाहू शकतो. एवढी ताकद त्या चरित्रामध्ये आहे. ते आत्ता चरित्र या आपल्या सगळ्या शिक्षकांनी या लहानग्या आपल्या मित्रांना सांगितलं पाहिजे. आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं हा एका अर्थाने भावबंधन आहे, भावनेचं बंधन आहे. आणि म्हणून आम्ही येणं फक्त भाषण करणं, डॉक्टर साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कोणीही नेता असं म्हणत नाही की माझ्या खासदाराच्या फंडमधला तुम्हाला काय फंड पाहिजे तो आत्ता घ्या. मला असं वाटतं की या विद्यार्थ्यांसाठी उत्तुंग उत्तम अशी फोनेटिक्सची, लँग्वेज लॅबोरेटरीची व्यवस्था इथं करता येऊ शकते. त्याच्याबद्दलही आपण विचार करा मॅनेजमेंटनी आणि शिक्षकांनी, सर्व लोकांनी, की आपण या मुलांना उत्तम असं टेक्नॉलॉजीचं काय शिक्षण देऊ शकतो. अनेक असे चरित्र आहेत मुलांचे, बारा बारा तेरा तेरा वर्षाचे मुलं की जे तुमच्यासारखेच उत्तम काही पाहू शकत नाही, पण ते मॅथमॅटिक्समध्ये पुढे आहेत, ते संगीतात पुढे आहेत, ते ज्याला म्हणता येईल की विज्ञानामध्ये पुढे आहेत, ते स्पोर्ट्समध्ये पुढे आहेत. आता पॅराऑलिम्पिक झाला मागच्या वर्षी आपल्या देशाने, ज्यांना दिसत नाही अशा मुलांनी खेळ प्रकारामध्ये जागतिक स्तरावर आपल्या नाव काढलं आणि आपले मेडल मिळवले, ते तुमच्याचपैकी एक आहे. म्हणून स्वतःला कमजोर समजू नका, स्वतःला मर्यादित समजू नका. अनेक लोकांना डॉक्टर साहेब झाले, मी झालो, आम्ही शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहोत. तुम्हाला काही वाटलं तरी आम्हाला तुम्ही बोलवा. तुम्हाला जे शिकावं वाटते, जे करावं वाटते, त्यासाठी काही मर्यादा येत असतील तर त्या मर्यादा ओलांडून जाण्यासाठीचं काही बळ आम्ही तुम्हाला देऊ शकतो. या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला कोसू नका, स्वतःमध्ये न्यूनगंड निर्माण करू नका. आत्मविश्वासानं पुढे गेला पाहिजे माणूस. आणि म्हणून या देशामध्ये, या जगामध्ये ज्यांच्या ज्यांच्या वाट्याला हे दिव्यांग, आणि म्हणून शब्दप्रयोग खूप चांगला आहे. पूर्वी याला अपंग म्हणत होते, पूर्वी याला काही म्हणत होते, पण आता काय म्हटलं जाते, दिव्यांग. एक दिव्यता प्राप्त करून देणारं एक अंग तुमच्याकडे ऍडिशनल आहे, जास्त आहे, त्याचा आपण काहीतरी उपयोग केला पाहिजे, त्याचा आपण उपयोग केला पाहिजे.
अंग.
आणि मी पुन्हा एकदा सांगतो की अशा पद्धतीनं माननीय डॉक्टर साहेबांसारखी मोठी सावली तुमच्या सोबत आहे. ते नेते आहेत, ते खासदार आहेत, ते मंत्री राहून चुकले. आजही आमच्या पक्षासाठी त्यांचं सतत धावणं सुरू असते, सतत आपल्या विचाराचा कसा विस्तार होईल याच्यासाठी ते झटत असतात. पण बरोबरीनं ते संवेदनशील माणूस सुद्धा आहे, कारण त्यांचा पेशा हा डॉक्टरकीचा आहे. त्यांच्या हातून अनेक रुग्ण हे बरे झाले आणि म्हणून रुग्ण, डॉक्टर आणि संवेदना यांचं जवळचं नातं असते. आणि ज्याच्याजवळ संवेदना आहे ती संवेदना ती कुठेही कामात येते, तुमच्यासाठी पण कामात येईल. म्हणून मला असं वाटतं की आज धम्मराज सारख्या नेतृत्व गुण संपन्न असलेल्या एका युवकाने हा कार्यक्रम घेतला, हे संवेदनशीलतेचं लक्षण आहे. म्हणून शेवटचं एक उदाहरण सांगतो आणि संपवतो. इंग्रजीमध्ये दोन शब्द प्रयोग आहेत, एक म्हटलं जाते सिंपथी आणि दुसरं आहे एम्पथी.
जे कोणी असतील ना आता सहाव्या सातव्या वर्गात, आठव्या वर्गात, नवव्या वर्गात, हे दिसून आले मला चेहरे की ज्यांचं शिक्षण त्या वर्गामध्ये चालू असेल. सिंपथी म्हणजे केवळ सहानुभूती. रस्त्याने जातो, एखादा भिकारी दिसतो, एखादी आजी दिसते, तिला खायला मिळालं नाहीये, आपसुकपणे खिशामध्ये हात जातो, दोन पाच रुपये आपण तिच्या हातावर ठेवतो आणि आपली सुटका होते. हे झालं सहानुभूती. आणि एम्पथी म्हणजे समान अनुभूती, सहवेदनेची अनुभूती. डॉक्टर साहेब हे सहवेदनेचे प्रवासी आहेत, त्यांना तुमची वेदना जशीच्या तशी कळते. रामकृष्ण परमहंस एकदा याला म्हणता येईल की दक्षिणेश्वरीवरून, जिथे त्यांचं वास्तव्य होतं कलकत्त्याला, त्या मंदिरामधून नदी ओलांडून चालले होते आणि अचानक ते ओरडायला लागले, मला वाचवा, मला वाचवा. त्यांना कोणी मारत नव्हतं, कोणी काही दिसत नव्हतं. लोक म्हणे वा, त्यांना कोणी मारून नाही राहिलं तरी हे मला वाचवा, मला वाचवा का म्हणतात आहे. थोड्या वेळाने त्यांनी ती तुम्ही पाहिला असेल बाकीच्यांनी की रामकृष्ण परमहंसांचा फोटो ते असे बंडी घालायचे, ती बंडी त्यांनी काढली, लोक पाहतात तो काय त्यांच्या अंगावर वळ उमटत होते, वळ उमटत होते. त्यांना कुणी मारून नाही राहिलं, त्यांच्याजवळ कुणी काही करून नाही राहिलं तरी सुद्धा त्यांच्या अंगावर वळ उमटत होते. जशी नाव किनाऱ्याला लागली, त्यांचा एक भक्त त्याला एक जमाव मोठ्या प्रमाणावर बांबूनी मारत होता. जसं बांबूनी मारलं त्याच्या अंगावर वळ उमटले की रामकृष्ण परमहंसांच्या अंगावर ते वळ उमटायचे. इतकी तादात्म्य अवस्था, इतकी सहवेदनेची अवस्था ज्यांच्या जवळ आहे ते एम्पॅथेटिक पर्सन आहेत, ते समान अनुभूतीचे लोक आहेत. आज तुम्हाला जे काही अभाव तुम्हाला दिसतात त्याच्यामध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्ही असं नाही म्हणत की ती भावना आम्हाला कळली आहे, पण ही सहवेदनेची समान अनुभूतीची वेदना आम्हालाही कळावी असं भगवंताला मी प्रार्थना करतो. आपल्या सर्व शिक्षकांना, कारण असे सगळे विद्यार्थी सांभाळणं मोठं कठीण काम आहे, याच्यामध्ये तुम्ही वेळ देतात आहात, हे खूप मोठं ईश्वरीय कार्य तुम्ही करत आहात, एवढंच या प्रसंगी सांगतो. या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.